नमस्कार, मी Rajesh Thakur तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता काही थोड्याच दिवसामध्ये तनुजचा वाढदिवस येत आहे, तर त्याच्यासाठी आपण एक गिफ्ट घेण्यासाठी जाणार आहोत आपल्या ओळखीचे ज्वेलर्स श्री वर्धमान ज्वेलर्स येथे. तिथं काही स्कीम चालू आहेत, त्याबद्दल आपण माहिती देऊया. तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहा. चला आपण जाऊया आता श्री वर्धमान ज्वेलर्सला. आणि मॅडम बघा अगोदरच येऊन बसले इथं, सोनाराच्या दुकानात जायचंय म्हणून पटकन निघालेले. ऐकर
हाय.
हे आहे सानपाड्यातील सुप्रसिद्ध श्री वर्धमान ज्वेलर्स. चला आता आपण तिथं काय स्कीम आहे ते पाहूया. हे आहे सानपाड्यातील श्री वर्धमान ज्वेलर्सचे मालक. मालक, नाव काय तुमचं?
दिनेश कुमार जैन.
हा, हे एक्झॅक्टली आपल्या सानपाड्यामध्ये कुठं आहे त्याचा ॲड्रेस सांगाल का?
Shri Vardhman jewellers, sector five, new millennium हॉस्पिटलच्या बाजूला.
आणि इथं बाहेरून एखादा व्यक्ती येत असेल तर मग कुठून यायचा लागेल?
आणि बाहेरून येत असेल तर sanpada रेल्वे स्टेशनवरून पाच मिनटाचे ऑटोमध्ये पाच मिनटं लागेल, तर येऊ शकते.
येऊ शकता.
सेक्टर पाच सांगितल्यावर येऊ शकते.
आणि इथं काही तुमच्याकडे स्कीम चालू आहेत त्या ऐकलेल्या आहेत, त्या आम्ही आम्ही नंतर बोलूच.
आपल्या इथे विशेष
त्याच्या अगोदर आपण तुमच्याकडे काय व्हरायटी आहेत त्या पाहूया.
हो, फुल व्हेरायटीज आहे आपल्याकडे. चेनमध्ये, ब्रेसलेटमध्ये, मंगलसूत्र, ladies ring, gents ring, necklace आणि बरेच व्हेरायटी आहे. फुल एकदम नवीन नवीन सगळे फॅन्सी व्हेरायटीज आहे.
ओके, ते दाखवा मला. हे पाहू शकता तुम्ही इथं ब्रेसलेटची डिझाईन दाखवल्या आहेत छान छान. हे किती तोल्यापर्यंत आहेत सेट?
दहा ग्रामचं आहे साहेब.
दहा ग्राम.
हो, एक तोळ्याचं आहे.
अच्छा, एक तोल्याचा दहा ग्राम आहेत. म्हणजे म- मजुरी सकट किती येईल?
मजुरी आपल्याला डिस्काउंट रेटमधून करून आहे. बघा, फुल स्टॉक आहे आपल्याकडे, फुल व्हेरायटीज आहे.
हां, आजचा सोन्याचा भाव काय आहे?
आत्ता आजचं नाईन वन सिक्स आहे, एक लाख तीस हजार आहे आणि मेकिंग चार्जला डिस्काउंट आहे.
हां,
त्याच्यामध्ये आठ ते पंधरा पर्सेंट मेकिंग असते, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट ठेवलेले आहे.
आणि आपल्याकडे वीसी स्कीम वगैरे सगळे आहे, त्याच्यामध्ये तुम्ही थोडे थोडे करून, हो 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 त्याच्यामध्ये थोडे थोडे पैसे जमा करून
अच्छा अच्छा, बी सी स्कीम पण आहे का त्याच्यामध्ये? अच्छा, ओके, चालेल. बी सी स्कीम म्हणजे कसं काय, म्हणजे काय किती तो
बी सी स्कीममध्ये मंथली पैसे जमा करून आपण वस्तू घेऊ शकते आणि बनवू शकते आपण.
बनू शकते, म्हणजे बारा महिने झाल्यावर त्या पैशामध्येच?
हां, बारा महिने झाल्यावर एका महिन्याचा आपल्याला एक्स्ट्रा पण भेटते आणि मेकिंगला डिस्काउंट पण असते आणि रेटला पण डिस्काउंट करून देते आपण.
ओके. ब्रेसलेट किती किती तोल्याचे आहे ते?
ब्रेसलेट हे पाच ग्रामपासून आहे, हे पाच ग्रामचं आहे, प्लेन अडीच ग्रामचं पण आहे, हे दोन तोळ्याचं आहे, दीड तोळ्याचं आहे, आठ ग्रामचं आहे, अडीच तोळ्याचं आहे, दीड तोळा आहे, नऊ ग्राम आहे, पंधरा ग्रामचं आहे.
हा, छान डिझाईन आहे. अडीच ग्रामचं आहे. ओके. हां,
हे नवीन नवीन सगळे व्हेरायटीज अजून काही व्हेरायटी आहे
अच्छा. आणि कोणाला जर वेगळी डिझाईन हवी असेल तर मग तुम्ही बनवून देणार का?
तर ऑर्डरने बनवून देते आपण, जे डिझाईन पाहिजे असेल तर.
बनवून देणार.
नवीन व्हेरायटी बनवलेली आहे एकदम छान, एकदम ऑर्डरने बनवलेली आहे.
अच्छा, ही कोणाची ऑर्डर आहे का?
छान आहे, नाजूक आहे ना?
किती तोल्याचं आहे?
हे तेवीस ग्रामचं नेकलेस आहे
मनीषा बघ लावून,
आणि
हम्म, छान आहे.
तुला सोबते का बघ.
हे बघा लावून, आणि सात ग्रामचं एकदम नवीन लेटेस्ट पॅटर्न आहे.
छान आहे, नाजूक आहे ना?
किती ग्रॅमचा आहे बघू.
तेवीस ग्रामचं आहे, दोन तोळ्याचं, दोन तोळे तीन ग्राम.
हा, याची कॉस्ट कितीपर्यंत जाणार?
हे तेवीस ग्रामचे आजच्या रेटप्रमाणे जातील आपल्याला डिस्काउंट करून तीन लाख पस्तीस हजार.
तीन लाख पस्तीस हजार.
हो,
मग मजुरी किती लावता?
मजुरी आपल्या याच्यावर टेन पर्सेंट आहे आणि कानातले आहे सात ग्रामचं, हा हे अलग आहे, हे सात ग्रामचं वेगळं आहे.
कानातले पण त्याच्यात का? ते अलग आहेत का एकच आहे? अलग.
आणि आजचा सोन्याचा भाव समजा एक लाख तीस हजार आणि एक लाख चाळीस हजार आहे.
हो
मग ते आता आपण जर एखादी वस्तू बुक केली तर तुम्ही किती महिन्याचा पैसे देण्यासाठी थांबू शकता?
हां, आता बुकिंगमध्ये रेट जास्त वाढलेली आहे, वाढतच चालले, त्यामुळे आपण एक ते दोन महिने तरी आपण ऑर्डर बुकिंग करतोय.
ओके, मग दोन महिन्यानंतर तुम्ही कुठल्या रेटनी म्हणजे त्यांना आजच्याच रेटने देणार ना?
कस्टमर आजचे रेटप्रमाणे आपण करणार. हो हो,
म्हणजे आपल्याला म्हणजे त्याच्यानंतर समजा किती पण रेट वाढला असेल, एक लाख सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजार
किती पण रेट वाढले तरी आजची जे रेट आपण बुकिंग केलेली ते दोन महिन्यामध्ये आपण करून देणार आहे.
करून देणार आहे ना?
हो,
त्या अगोदर ते दोन महिन्या अगोदर बुक करायची लागेल.
दोन महिन्या अगोदर बुकिंग.
तुम्ही पाहू शकता श्री वर्धमान ज्वेलर्स इथं अशी स्कीम चालू आहे की तुम्ही दोन महिन्या अगोदर जर बुक केली तर तुम्हाला दोन महिन्यानंतर पण तोच रेट पडेल जो दोन महिन्या अगोदर होता. तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकता. मी पण या संधीचा लाभ घेतलाय. आम्ही पण याच्याकडे दोन महिने अगोदरच बुक केलेली वस्तू आहे, ते आपण नंतर पाहूच आणि आमचा किती फायदा झाला ते पण आपण जरा वेळात पाहू. अजून काय व्हरायटी आहेत? अंगठी वगैरेची काही डिझाईन नवीन आल्यात कसे दाखवा आमच्या मॅडमला पण दाखवा.
हो, अंगठीची व्हेरायटीज आहे, दाखवा. हो, तुम्हाला दाखवते नवीन व्हेरायटीज आहे, अजून पण व्हेरायटी भरपूर आहे.
पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रिंग इथं तुम्हाला दिसतात. हे किती ग्राम पर्यंत येतील?
हे दीड दोन ग्रामचंच आहे, एकदम लेटेस्टमध्ये, कमी वजनमध्ये.
बघा, मॅडमनी घातल्या बोटामध्ये लगेच. अंगठी बोतलं म्हणजे लगेच बोटात जातात.
हो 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 हो, मस्त दिसते ना.
किती वजनाच्या आहेत या?
हे दोन ग्रामची रिंग आहे.
दोन ग्रामच्या.
हो, एकदम
अच्छा, दोन ग्रामची वज किंमत कितीपर्यंत जाणार?
कमी वजनमध्ये एकदम चांगली रिंग आहे. ट्वेंटी नाईन थाउजंडला फक्त.
Twenty nine thousand.
हो,
म्हणजे जास्तीत जास्त किती मोठी वजनाची रिंग असते?
हे दीड ग्रामची आहे कमीत कमी. हे बघा, दीड ग्राममध्ये एवढी मोठी रिंग आहे फक्त दीड. हा ठीक आहे ना, ते सेलचं काही ठेवू आपण, फक्त फोटो काढायला ना. हा,
हे बघ, छान आहे.
अच्छा, छान आहे.
दीड ग्राममध्ये आहे फक्त, दीड ग्रामची, फक्त दीड ग्रामची रिंग आहे, एकदम भरू आणि लेटेस्ट.
दीड ग्राममध्ये येणार ना? ओके. आपल्या समजा लग्न सीझन आलेले आहेत, आमच्या समाजात फार मोठ्या मंगलसूत्र लागतात, तर तर मग आपल्याकडे अवेलेबल आहेत का आता?
हो हो, अवेलेबल आहे सगळं आपल्याला. पाच
बघूया आपण, ते दाखवा आम्हाला जरा.
हो,
पाहू शकता इथं सुंदर प्रकारच्या मंगलसूत्राच्या डिझाईन आपल्याला दिसतात.
हे छान आहे.
ही किती तोल्याची आहे?
बारा ग्रामचं आहे.
हो.
बारा ग्रॅमची आहे.
हो, एकदम लेटेस्ट आहे.
ओके.
नाईन वन सिक्स हॉलमार्कचं आहे.
घ्या, करा, करू करू शकतात.
अच्छा,
एच यू I D केलेले आहे सगळे variety. H U I D आहे, government hallmark passing.
H I D म्हणजे काय?
H U I D म्हणजे गव्हर्नमेंट हॉलमार्क पासिंग आहे.
अच्छा, ते कंपल्सरी आहे का?
नाईन वन सिक्स ते कंपल्सरी आहे, गव्हर्नमेंटने कंपल्सरी केलेलं आहे.
अच्छा, छान डिझाईन आहे. अजून कुठल्या डिझाईन आहे तुमच्याकडं?
मला ही डिझाईन लावू शकतो ना?
हां
हां, लावू शकताय,
कारण हा पॅन्डल चांगला आहे ना.
हो, मस्त दिसेल ना,
लावून बघ.
लावून बघा.
आणि सर, आता आमच्या आगरी समाजामध्ये मोठमोठ्या वजनाच्या गंठणी लागतात, मग त्या बनवायला जर आपण बनवायला दिलं तर किती दिवसात तुम्ही बनवू शकता?
हो, चार ते पाच दिवस, जास्त जास्त पाच दिवसामध्ये आपण बनवू शकतो, रेडी करून भेटेल एकदम.
चार पाच दिवसामध्ये तुम्ही दहा ते पंधरा तोल्याची मंगळसूत्र बनवून देऊ शकता.
हां, जे दहा तोळे, पंधरा तोळे, वीस तोळे.
या या तुमच्याकडं किती तोल्याचे आहे?
हे आता पाच तोळेचं आहे.
हां, पाच ते सहा तोल्यापर्यंत भेटतील.
हां, पाच ते सहा तोळेपर्यंत रेडी भेटतील.
आणि मग एका त्याला आता आमच्या लग्नामध्ये वरवधूसाठी मोठ्या मोठ्या लागतात, दहा ते पंधरा तोल्याच्या, मग ते ऑर्डर द्यायची लागेल, ते तुम्ही बनवून.
हो हो, ऑर्डर ऑर्डर देऊन बनवून देऊ शकते आपण.
आणि डिझाईन डिझाईन पाहिजे असेल तर तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये डिझाईन बघायला भेटेल का कॅटलॉग?
जे डिझाईन पाहिजे असेल ते जे बनवून देतील. हो, आपल्याकडे कॅटलॉगमध्ये पण बघायला भेटेल,
आणि एखाद्याला त्यांच्या घरची जर डिझाईन असेल जुन्याची, ते बनवून भेटेल ना?
तरी बनवून तरी बनवून देतील. हो.
हे आहेत आपले इथं रहिवाशी. नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय ढोबळे.
बोला, या दुकानाबद्दल काय म्हणाल?
हे दुकान आज पंचवीस वर्ष झालं, आम्ही इथं खरेदी वगैरे आमचं सगळं चालूच असतं यांच्याकडं आणि अं, चांगलं ते मार्गदर्शन देतात पण आपल्याला.
मालक कसे आहेत तिथले?
हा, मला चांगलं
मालक कसे आहेत? चांगले आहेत ना? रेट रेटमध्ये काही कमी जास्त वगैरे करतात का?
अं, क- कर- करतात ना, कमी जास्त करतात.
करतात ना? तुम्ही इथूनच घेता?
हो, इथूनच आमचं एकच फिक्स दुकान,
अच्छा, राहायला कुठं तुम्ही?
सेक्टर पाच.
अजून काय तुमच्याकडे व्हरायटी आहे कुठली?
ते व्हर्टिकल माळ आहे, फॅन्सी फॅन्सी चेन आहे आणि डोक्या चेन आहे.
फॅन्सी. अच्छा,
ही नवीन व्हेरायटीज आहे सगळे.
काढून दाखवता का जरा?
हो,
हे काय आहेत?
हे फॅन्सी चेन आहे, डोक्या चेन आहे, nine one six hallmark H U I D वर.
अच्छा, छान डिझाईन आहे. मनीषा, कशी आहे डिझाईन?
छान डिझाईन आहे आणि दहा ग्रामचंच आहे, दहा
छान आहे.
दहा ग्रॅमचं आहे का?
ग्रामचं आहे, ओनली दहा ग्रामचं आहे.
अच्छा, आणि ही कुठली आहे?
आणि हा माळ म्हणते, मण्यांची माळ,
हम्म.
मालबंद.
हे पण दहा ग्रामची आहे, nine one six H U I D hallmarking
अच्छा, ऑल मार्क आहे का सर्व?
जुनी पण पुन्हा आली है ना.
सगळं आहे. नवीन डिझाईन आहे, एकदम लेटेस्ट डिझाईन आहे.
हा, पहिला पहिला अशाच चालायचं ना खूप.
पहिलं असं सर.
अजून कुठलं आहे याच्या व्यतिरिक्त काय आहे?
आता पुन्हा आली.
याच्यामध्ये अजूनही आहे डिझाईन व्हेरायटीज. व्हर्टिकल माळ पण आहे, व्हर्टिकल फॅन्सी माळ आहे, दहा ग्रामचं एक तोळ्याचं आहे, nine one six hallmark H U I D.
हे किती? दहा ग्रॅमची आहे का? हे पण छान डिझाईन आहे.
हां, व्हर्टिकल मण्यांचं आहे.
ओके, आणि हे लावलेत ते त्यांना काय बोलतात मग?
हे राणी हार आहे, शाही हार आहे.
काय आहे हे? किती तोल्यापर्यंत आहेत?
हा, राणी हार आहे, शाही हार आहे. हे बावीस ग्रामचं आहे, तेवीस ग्रामचं आहे, दोन तोळ्याचं आहे.
छान डिझाईन आहेत सर्व.
छान नवीन नवीन डिझाईन आहे सगळे, फॅन्सी व्हेरायटीज आहे.
अच्छा,
हे बघू शकता तुम्ही, इथे सगळ्या व्हरायटीच्या आपल्याला सोन्याच्या चैनी, अंगठ्या वगैरे सगळं भेटेल. तुम्ही इथे येऊन बघू शकता आणि तुम्हाला एकदम स्वस्त प्राइसमध्ये तुम्हाला इथून परचेस करायला भेटेल. इथे ऑल अबाव इथे सगळं तुम्हाला सोन्याचं जे पाहिजे ते भेटेल. इथे कॉईन पण भेटू शकतात तुम्हाला. हे सेट आहेत आणि आपण इथे घ्यायला परचेस करायला आलोय ब्रेसलेट.
काय चोकर?
हे चोकर आहे नवीन,
हां, किती तोल्यापर्यंत आहे?
हे दीड तोळ्याचं आहे, ते दीड तोळ्याला पण कमी आहे, तेरा ग्रामचं आहे.
दीड तोल्याचा. मनीषा बघ, आवडला का तुला?
आणि
आवडला आहे, घेऊन टाकूया.
ओके, घेऊन टाकू.
हो, मस्त
हा,
छान आहे.
छान आहे, मस्त दिसतंय एकदम.
घेऊया, छान आहे ना तो.
इथं पाहू शकता तुम्ही शाही हार इथं परिधान केलेला आहे, किती सुंदर दिसतो. आणि अजून व्हरायटी आपल्याला पाहिजे असेल तर तुम्हाला इथं श्री वर्धमान ज्वेलर्सला भेट द्यावी लागेल. हे किती तोल्यापर्यंत आहेत?
हे बारा ग्रामचं आहे, हे दहा ग्रामचं आहे आणि हे बावीस ग्राम मध्ये आहे, मस्त एकदम लेटेस्ट, कमीत कमी वजनामध्ये.
दहा ग्राम, बावीस ग्राम. आणि जास्तीत जास्त किती वजनाचे तुम्ही करू शकता मग?
पाच तोळ्याचे आपल्याकडे रेडी असते सगळे.
पाच तोल्यापर्यंत.
हो,
बाकी जर जास्त वजनाचे पाहिजे असेल तर ऑर्डर द्यायची लागेल.
तर ऑर्डरनी बनवून द्यायची आपल्याला.
किती दिवस अगोदर? एक महिना अगोदर.
एक महिना अगोदर दिले तर कस्टमरचं बेनिफिट होऊन जाईल, त्याच्यामध्ये ते रेटमध्ये बुकिंग होणार आणि नंतर महिने दोन महिन्यांनी पैसे भरले तरी तेच रेटमध्ये आपल्याला भेटेल.
आता लग्न सराई आलेत, मार्च किंवा मे महिन्यामध्ये भरपूर लग्न असतील आणि तुम्हाला वधूवरांसाठी किंवा तुमच्या स्वतःच्यासाठी काही दागिने बनवायचे असतील तर जी एक स्कीम आहे, तुम्ही दोन महिना अगोदर बुक करू शकता. त्या संधीचा तुम्ही लाभ घ्यावा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, जसा मला झाला आहे. आता मला काय फायदा झाला आहे ते आपण पाहूया. आता आम्ही दोन महिन्यापूर्वी एक दागिना घेतलेला, ते आता तुम्हाला दाखवतो आणि आमचा किती फायदा झाला हेही तुम्हाला पाहू. बघू शेठ, कुठला आम्ही दागिना घेतलेला.
हो, एक ब्रेसलेट घेतलेलं आहे दहा ग्रामचं.
हां, तेव्हा काय भाव होता
तेव्हा आपला एक लाख छव्वीस हजारने होते. एक मिनटं कट करा, काय होतं तेच करते. एक लाख वीस हजार
पाहू शकता. हे आम्ही दोन दीड महिन्यापूर्वी बुक केलेला, तेव्हा भाव होता एक लाख वीस हजार आणि आज किती आहे?
वीस हजार. आज एक लाख तीस हजार भाव आहे. दहा ग्राममध्ये दहा हजाराचा फायदा झाला,
म्हणजे म्हणजे आमचा आता आज या घडीला किती फायदा झाला?
दहा हजाराचा फायदा झालेला आहे, दहा ते पंधरा हजाराचा फायदा झालेला आहे.
दहा ते पंधरा हजाराचा फायदा झाला ना. आणि जर मोठी वस्तू अजून केली असती तर दहा तोल्याची केली असती तर मग एक लाखाचा फायदा झाला असता आमचा.
मोठी वस्तू असली केली असते तर एक लाख दीड लाखाचा फायदा झाला असता.
मग तरी हिला सांगितला एक मोठा काहीतरी गंठन वगैरे बनवूया आपण, त्या ऐकली नाही. आज आपला एक लाखाचा फायदा झाला असता. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे. हे आम्ही श्री वर्धमान ज्वेलर्स इथून खरेदी केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. या ज्वेलर्सवर आम्हाला जवळजवळ दहा ते पंधरा हजारचा फायदा झालेला आहे. हे जर तुम्ही तुमचा फायदा करून घ्यायचा असेल तर लवकरात लवकर श्री वर्धमान ज्वेलर्स sanpada इथं भेट देऊन आपलं एखादी वस्तू इथं बुकिंग करून घ्या.
त्याच्यामध्ये फायदाच फायदा होईल तुम्हाला. आणि दोन महिने बुकिंग आपण करू शकते आजची रेटप्रमाणे. तुम्ही दोन महिन्यानंतर घेतले तरी आजचीच रेट लागेल आपल्याला.
त्या सेट आमची खरेदी द्या.
हे ब्रासलेट Rajesh Thakur साहेबांनी घेतलेलं आहे ते.
या आम्ही आमचा ब्रेसलेट घेऊन चाललोय. ओके, धन्यवाद. जर तुम्हालाही या संधीचा लाभ घ्यायचा असेल तर जरूर श्री वर्धमान ज्वेलर्स sanpada सेक्टर पाच येथे व्हिजिट करा. दुकानाचा नाव आणि नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.